पुण्यातील अपघात प्रकरणानंतर अनेक बेकायदा पब आणि बारवर कडक कारवाई करण्यात आली असून देशभर हे प्रकरण चांगलेच तापले आहे. याच अनुषंगाने आपल्याही शहरात असे होऊ नये म्हणून बुधवार आणि गुरुवारच्या रात्री नवी मुंबई महानगरपालिका, पोलीस प्रशासन आणि उत्पादन शुल्क विभागाने संयुक्तपणे कारवाई करत दहा डान्स बार, पाच पब आणि लिकर बारच्या अनधिकृत बांधकामावर कारवाई केली. पुण्यापाठोपाठ आता नवी मुंबईतही पब संस्कृती बळावत आहे. रात्रभर अनेक बार, पब, हुक्का पार्लर सुरू असतात हे उघड सत्य असून त्यावर अधूनमधून कारवाई देखील केली जाते. मात्र पुण्यातील अपघात प्रकरणातील आरोपी पबमधून बाहेर पडला होता आणि त्यामुळेच पब आणि पाठोपाठ रात्रभर चालणारा हा प्रकार प्रकाश झोतात आला आहे. यामुळे पुण्यात अनेक बार, पब कारवाईच्या कचाट्यात देखील अडकले आहेत. याच अनुषंगाने नवी मुंबईतही अचानक मात्र नियोजनबद्धरित्या रात्रभर पब, लेडीज बारच्या अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात आली. याबाबत नवी मुंबई महानगरपालिकेचे अतिक्रमण विभाग उपायुक्त डॉक्टर राहुल गेठे यांनी सांगितले की वाशी, तुर्भे, नेरूळ, सीबीडी येथील दहा डान्स बार, पाच पब, लिकर बार, अनधिकृत धाब्यांवर कारवाई करण्यात आली आहे. त्यात चुकीच्या पद्धतीने बांधकाम करणे, परवानगीपेक्षा मोठा बोर्ड लावणे, वेळेचे बंधन न पाळता डान्स बार सुरू ठेवणे आदी कारणास्तव ही कारवाई करण्यात आली. यावेळी पब, डान्स बारमधील नियमबाह्य बांधकामही तोडण्यात आले आहे. मी Varsha Katekar, Yoddha News, Navi Mumbai.